कण्हेर कोयना धरणग्रस्तांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनं करण्यात आलेली आहेत. खरं तर धरणग्रस्तांचे प्रश्न हे धोरणात्मक नसून फक्त अंमलबजावणीच्या प्रश्नाचे आहेत. जे धोरणात्मक प्रश्न आहेत अशा प्रश्नावर डॉक्टर भारत पाटणकरांच्या नेतृत्वाखाली अनेक निर्णय घेऊन ते निर्णय सोडवण्यात आलेले आहेत. परंतु आज जे आमचे प्रश्न आहेत, ज्यामध्ये स्वतंत्र ग्रामपंचायत करणे, महसुली गाव घोषित करणे, जी गावं स्वतंत्र ग्रामपंचायती झालेली आहेत अशा गावांच्या पंधराव्या वित्त आयोगाचे पैसे जे अखर्चित आहेत अशा पैशांना मान्यता देणे, नागरी सुविधांची कामं अपूर्ण कामं तात्काळ पूर्ण करणे, ज्या नागरी सुविधांची उर्वरित कामं आहेत त्यांना मान्यता देणे, ती कामं तात्काळ चालू करणे, वहिवाट अडथळा दूर करणे, सुगाव घोषे येथील गावठाणामधील धरणग्रस्तांना वाटप केलेल्या भूखंडांचा ताबा देणे, सुगाव येथे बेकायदा वाटप झालेले भूखंड तात्काळ रद्द करून जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे ठेवणे आणि ते प्रश्न शासकीय कामासाठी ठेवणे, त्याचबरोबर वाकरे येथील प्रत्यक्ष धरणग्रस्त राहत असलेल्या गावठाणामध्ये जे प्रत्यक्ष भूखंडामध्ये राहतात त्याचे सातबारा तयार करणे, इसबावे येथील गट नंबर पंधरा आणि सतरा याचे कजापा करणे, असे सगळे प्रश्न घेऊन वहिवाट अडथळ्याचे प्रश्न आहेत, अशा सगळ्या प्रश्नांना घेऊन हे आंदोलन आजचं आम्ही इशारा आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन एक दिवसाचा हा इशारा देत आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर आपण हे प्रश्न गांभीर्याने घेतले नाहीत तर आम्हाला तीव्र पद्धतीनं आंदोलन करावं लागेल. या आंदोलनाच्या अनुषंगानं या जिल्ह्याचे अपर जिल्हाधिकारी श्रीमती मोनिका सिंग यांनी आम्हाला आता एक लेखी पत्र दिलंय की आपण चार तारखेला तीन वाजता प्रांत कार्यालयात या सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही बैठक घेत आहोत. आपण हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करावं. परंतु आमचं हे आंदोलन आज दिवसभर आम्ही इशारा देण्याच्या पद्धतीनं आलो आहोत. हे लेखी पत्र तहसीलदार किंवा प्रांतांनी इथं येऊन प्रत्यक्ष द्यावं आणि मगच हे आंदोलन संपल, ही आमची धरणग्रस्तांची भूमिका आहे.
ग्रामपंचायतीचा प्रस्ताव असलेले किती गाव आहे ती? स्वतंत्र
स्वतंत्र ग्रामपंचायत असणारी पंढरपूर तालुक्यात सहा गाव आहेत, ज्यामध्ये उजनी वसाहत, आजोती, टाकळी, सुगाव, सुगाव खुर्द आणि बिटरगाव या सहा गावाच्या स्वतंत्र ग्रामपंचायती झाल्यात. पण यांचे महसुली गावं नसल्यामुळं यांना पंधरा वित्त आयोगाचे पैसे खर्च करता येत नाहीत. आणि उर्वरित विठ्ठलवाडी, नंतर नारायण चिंचोली, भैरवनाथवाडी असेल, टाकळी असेल, पांढरेवाडी, तारापूर सुर्ले असेल, या गावांच्या स्वतंत्र नव्यानं ग्रामपंचायती स्थापन करणं आवश्यक आहे. त्यांची लोकसंख्या, त्यांची महसूल गावं करणं आवश्यक आहे. आणि म्हणून अशा गावांची गावठाण मोजणी करणं, त्यांच्या हद्दी कायम करणं आणि त्यांना महसूल गाव करणं, जोपर्यंत महसूलचा दर्जा दिला जात नाही तोपर्यंत ही गावं स्वतंत्र ग्रामपंचायती होणार नाहीत. आणि म्हणून हे प्रस्ताव भूमी अभिलेख पंढरपूर यांच्याकडे गेले अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. आमचं म्हणणं आहे त्याला तात्काळ मान्यता देऊन या गावठाणांच्या हद्दी कायम करून करणं आणि त्यांना महसुली गावचा दर्जा देणं जिल्हाधिकाऱ्याच्या स्तरावरचा, याची कारवाई तात्काळ करावी.
चार तारखेच्या मिटिंगमध्ये जर काय निर्णय नाही निघाला तर पुढं आंदोलनाचं काय दिशा आहे?
नाही, चार तारखेच्या बैठकीमध्ये एकाच बैठकीमध्ये सगळे प्रश्न सुटतील असा आमचा विश्वास नाही, कारण गेल्या अनेक वर्षापासूनचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या विभागाचे प्रश्न आहेत. परंतु मागल्या बैठकीमध्ये जे प्रश्नाचे मिनिट्सला घेतलेले आहेत त्यामध्ये आम्ही सोडवण्याची जे मिनिट्सला त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्या प्रश्नाबाबत नेमकं काय झालं त्याचा लेखाजोखा घ्यावा, पुढचे प्रश्न किती दिवसात सोडवणार याचं लेखी स्वरूपात मिनिट्समध्ये यावं आणि त्यानंतर समाधान झाल्यानंतर झालं तरच आम्ही त्याविषयीची भूमिका घेऊ. येणारी निवडणूक ही आता टप्प्यात जवळ आलेली आहे आणि म्हणून इथल्या राजकीय खरं तर सगळ्याच पुढाऱ्यांना आम्ही आव्हान करू इच्छितो की आम्ही म्हणजे मेना हुनी मौ विष्णुदास आम्ही कठीण वज्रास भेदू ऐसे, भले तरी देऊ कासेची लंगोटी नाटाळाच्या माती हानुकाठी. त्या.